मुंबई हायकोर्टाला पुन्हा एकदा धमकी आलेली आहे आणि हायकोर्टाला बॉम्ब उडवण्याची धमकी देण्यात आली आहे. पोलिसांकडून हायकोर्टाची तपासणी सध्या सुरू आहे आणि मुंबई उच्च न्यायालयाच्या इमारतीमध्ये बॉम्ब ठेवल्याच्या धमकीचा फोन आला, त्यानंतर खबरदारी म्हणून संपूर्ण न्यायालयाची इमारत रिकामी करण्यात आली आहे. या क्षणाची मोठी बातमी, मुंबई हायकोर्टाला पुन्हा एकदा धमकी आलेली आहे आणि या संदर्भात अधिकची माहिती घेऊन आमचे प्रतिनिधी नंदकिशोर आपल्या सोबत आहेत. नंदकिशोर, या अगोदर सुद्धा दिल्ली सोबत पण असंच घडलं, हायकोर्टाला धमकी आलेली होती आणि त्यानंतर मुंबईला पुन्हा एकदा त्या दिवशी नंतर आज 2 ते 3 दिवसांनी धमकी आलेली आहे, बॉम्ब उडवून देण्याची धमकी आलेली आहे. काय खबरदारी घेतली जाते?
तर पाहायला गेलं तर आठवड्यापूर्वी पुन्हा एकदा उच्च न्यायालयाला जी आहे ती धमकी आलेली होती. खरं तर ह्या धमकीनंतर पूर्ण जे न्यायालय आहे ते खरं तर हायकोर्ट जे आहे ते खाली करण्यात आलेलं होतं आणि कोपऱ्यान कोपरा मुंबई पोलिसांनी शोधून काढलेला होता. त्यानंतर जर पाहायला गेलं तर त्या तपासणीत कुठलाही संशयित गोष्ट किंवा संशयित व्यक्ती जी आहे ती आढळलेली नव्हती. त्यामुळे पुन्हा एकदा त्या दिवशी दुपारनंतर संपूर्ण जे न्यायालयीन प्रक्रिया आहे ती पुन्हा एकदा सुरू करण्यात आलेली आपल्याला पाहायला मिळत होती. त्यानंतर जर पाहायला गेलं तर संपूर्ण कोर्टाची पुन्हा एकदा तपासणी झालेली होती वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून आणि आज त्यानंतर सुद्धा जर पाहायला गेलं तर आज सकाळच्या सत्रात पुन्हा एकदा उच्च न्यायालयाला धमकी आलेली आपल्याला पाहायला मिळते. उच्च न्यायालय अधिकृतच्या ईमेल ID जी आहे त्याच्यावरती बॉम्ब ठेवून उडवणार असल्याची जी माहिती आहे ती आल्याची धमकी आल्याची आपल्याला पाहायला मिळते. मात्र जर पाहायला गेलं तर सकाळपासून मुंबई पोलीस जे आहे ते पुन्हा एकदा हायकोर्टचा संपूर्ण जो परिसर आहे तो त्याची शहानिशा करत असलेला आपल्याला पाहायला मिळते. मात्र आतापर्यंत जर पाहायला गेलं तर या संपूर्ण शहानिशा निशी कोणतीही संशयास्पद जी गोष्ट आहे ती आढळलेली नसल्याचं आपल्याला पाहायला मिळते. मात्र टप्प्याटप्प्याने जे हायकोर्ट आहे ते पुन्हा एकदा आता सुरू होत असताना आपल्याला पाहायला मिळते. श्रद्धा.
नक्कीच नंदकिशोर, धन्यवाद दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.